नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण भारतीय संविधान ही लेक्चर सिरीज पाहतोय, याच्यातलं हे पुढचं लेक्चर आहे. या लेक्चरमध्ये आपण घटना समितीतल्या ज्या पंधरा महिला सदस्य होत्या तर त्यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत, त्यांचं योगदान, त्यांचं कार्य आणि त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. याच्याविषयी तुम्हाला प्रश्न विचारू शकतात आणि हे जास्तीत जास्त तुम्हाला प्री ओरिएंटेड प्रश्न विचारले जातील. जर का तुम्हाला पर्टिक्युलर निबंधामध्ये जर का काही कोट उपयोग करता आले किंवा काही इथल्या महिलांची नावं तुम्हाला यूज करता आली किंवा त्यांच्या कार्याची ओळख म्हणून तुम्हाला तिथं लिहायला जर का चान्स मिळाला तर तुम्ही ही माहिती तिथं लिहू शकता. संविधानातले ही मला वाटतं आपलं सहावं लेक्चर आहे. याच्या अगोदर जे जर का पाच लेक्चर्स तुम्ही पाहिले नसेल तर ती पहा की त्याच्यामध्ये आपण घटना निर्मितीचे स्रोत असतील, घटना समिती आणि त्याच्यातल्या वेगवेगळ्या बावीस समित्या असतील, याशिवाय घटनेतली परिशिष्ट असतील, घटनेचे भाग असतील आणि घटनेतली अगदी एक ते तीनशे पंच्याण्णवपर्यंतची कलमं असतील, याच्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. आणि आज आपण घटना समितीतल्या ज्या पंधरा महिला सदस्य होत्या तर त्यांच्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आलं लक्षात? चॅनलवरती नवीन असाल तर ही सगळी लेक्चर सिरीज तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती आपल्या प्लेलिस्टच्या सेक्शनमध्ये मिळेल. ओके, तुम्ही व्ही जे सी स्टडीचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा की जेणेकरून नवीन लेक लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. आणि जस्ट प्लेलिस्ट चेक करा. प्लेलिस्टमध्ये आपली एन सी आर टीची सिरीज आहे, संविधानाची सिरीज आहे, गव्हर्नन्स अँड कॉन्स्टिट्यूशन अँड गव्हर्नन्सची सिरीज आहे, पी एस आर ऑप्शनलची सिरीज आहे, आर्ट अँड कल्चर आहे, हिस्ट्री आहे, इकॉनॉमिक्स, अशा सगळ्या विषयांच्या सिरीज तुम्हाला प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळतील. ओके, याशिवाय टेलिग्राम चॅनल असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल आणि व्हॉट्सअपचा ग्रुप असेल तर या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्याच्यावरती क्लिक करा आणि व्ही जे सी स्टडीला तुम्ही जॉईन होऊ शकता. चला, आपल्या पहिल्या महिला आहेत विजयालक्ष्मी पंडित. ओके, यांच्याबद्दल माहिती पाहूया आपण. संयुक्त प्रांतातून यांची घटना समितीवरती निवड झाली होती. त्यांनी ब्रिटिश राजवटीपश्चात आकारास येणारा जागतिक व्यवस्थेत नव आशिया मध्यवर्ती असावा, नव आशिया ओके मध्यवर्ती असावा याबाबत प्रतिपादन केलं होतं. आता हा आय आरच्या दृष्टीने ही लाईन खूप महत्त्वाची आहे, नव आशियावादी दृष्टिकोन. ओके, कॅबिनेट मंत्रिपदाचा पदभार सांभाळणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला आहेत. कॅबिनेट मंत्रिपदाचा पदभार सांभाळणाऱ्या पहिल्या भारतीय महिला. त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्र संघटनेच्या महासभेच्या अध्यक्षपदी ओके निवड झालेल्या त्या पहिल्या आशियाई महिला ठरलेल्या आहेत. हे सध्या महत्त्वाचं आहे. काही वर्ष त्या महाराष्ट्राच्या राज्यपाली होत्या आणि त्या पहिल्या आणि एकमेव महिला राज्यपाल महाराष्ट्राच्या राहिलेल्या आहेत. त्यांच्यानंतर महाराष्ट्राची महिला राज्यपाल झालेली नाही. एकोणीसशे चाळीस साली काँग्रेसच्या महिला आघाडीची स्थापना विजयलक्ष्मी पंडित यांनी आपल्याला केल्याचं दिसतंय. ओके, त्याच्यानंतर आपल्या दुसऱ्या महिला आहेत सुचेता कृपलानी. गांधीवादी विचारांशी बांधील असणाऱ्या सुचेता कृपलानी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सक्रिय होत्या काँग्रेसमध्ये सक्रिय होत्या. एकोणीसशे त्रेसष्ट साली त्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झाली. देशातल्या पहिल्या महिला मुख्यमंत्री राहिलेल्या आहेत उत्तर प्रदेशच्या आणि त्यांचा कार्यकाल होता एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट, जवळजवळ चार वर्ष. आलं लक्षात? पुढं त्याच्यानंतर आहेत हंसा मेहता. स्वातंत्र्य सेनानी आणि गांधीजींच्या शिष्या होत्या हंसा मेहता.
एकोणीसशे तीसच्या सविनय कायदेभंगात सक्रियरित्या सहभागी झाल्या. एकोणीसशे बत्तीस साली हरिजन सेवक संघाच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली. त्यांनी महिलांकरता सामाजिक न्यायाची मागणी केली. ओके, सोशल जस्टिस, सामाजिक न्यायाची मागणी केली. आरक्षण वा विभक्त मतदारसंघाची नव्हे, समान, बरं आलं का लक्षात, सामाजिक न्यायाची मागणी केली त्यांनी, आरक्षण किंवा विभक्त मतदारसंघाची मागणी केली नाही. याशिवाय त्या समान नागरिक कायद्याच्या खंद्या समर्थक होत्या. आर्टिकल चव्वेचाळीस लक्षात ठेवा, समान नागरिक कायदा भारताच्या राज्यघटनेतलं. सध्या हे गोवा असं एकमेव राज्य आहे की जिथं हा कायदा किंवा समान नागरिक कायदा लागू आहे. त्यांनी अनुसूचित जातींचा अपवाद करून अल्पसंख्याकांच्या आरक्षणाला देखील विरोध केला. म्हणजे बघा, या पंधरा स्त्रिया आहेत तर याच्यातल्या बऱ्यापैकी स्त्रियांनी महिलांच्या आरक्षणाला विरोध केल्याचं आपल्याला दिसून येते. आणि आत्ताच म्हणजे मागच्या वर्षी भारताच्या संसदेत महिला आरक्षणाचं विधेयक पारित केलं आहे. ओके, त्याच्यामुळं हे बघा, हे कॉन्ट्रास्ट बघा. त्यांनी संयुक्त राष्ट्रामध्ये भारतीय शिष्टमंडळाचं प्रतिनिधित्व केलं. तसंच एकोणीसशे पन्नास साली संयुक्त राष्ट्रातील मानवी हक्क आयोगाच्या उपाध्यक्षही बनलेले आहेत. हे लक्षात ठेवा, याच्यावरती तुम्हाला प्रीला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, युनायटेड नेशनमध्ये भारताच्या शिष्टमंडळाचं प्रतिनिधित्व आणि युनायटेड नेशनच्या ह्युमन राईट कमिशनच्या त्या उपाध्यक्ष कोण? Hansa Mehta. Okay, that's it. पुढं दुर्गाबाई देशमुख, ह्याच्यावरती प्रश्न आला होता एम पी एस सी राज्यसेवा पूर्व परीक्षेला. आंध्रमधील सत्याग्रह चळवळीतील प्रमुख नेते असलेल्या दुर्गाबाई गांधीजींच्या खंद्या समर्थक होत्या. हिंदी आणि उर्दू भाषेचं मिश्रण असलेल्या हिंदुस्थानी, ओके, कशाचं मिश्रण आहे ही? हिंदी आणि उर्दू, हे लक्षात ठेवा. हिंदी आणि उर्दूचं मिश्रण त्याच्यापासून हिंदुस्थानी. ओके, या भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा द्यावा अशी त्यांनी मागणी केली. दुर्गाबाई देशमुख लोकसभेच्या सदस्य होत्या. नियोजन आयोगामध्ये सुद्धा त्यांनी आपली जबाबदारी पार पाडलेली आहे, हे लक्षात ठेवा. हिंदुस्थानी ही राष्ट्रभाषा असावी असं दुर्गाबाई देशमुखांचं मत होतं. त्याच्यानंतर अम्मुकुट्टी स्वामीनाथन यांची घटना समितीवरती मद्रास प्रांतातून निवड झाली होती. भारतीय स्वातंत्र्य चळवळीदरम्यान सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीयदृष्ट्या कृतिशील कार्य त्यांनी केलेलं आहे. एकोणीसशे सतरा साली त्यांनी Annie Besant, Margaret Cousins, Malati Patwardhan यांच्यासह मद्रास येथं वुमन्स इंडिया असोसिएशनची स्थापना केलेली आहे. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की वुमन्स इंडिया असोसिएशनची स्थापना कुणी केली, तर त्याच्यामध्ये हे नाव आहे अम्मुकुट्टी स्वामीनाथन. याचबरोबर कोणाच्या मदतीनं? ॲनी बेझंट, मार्गारेट कझिन्स आणि Malati Patwardhan. Okay, that's it. चला पुढं, ॲनी मास्करीन त्रावणकोर राज्य काँग्रेसच्या कार्यकारी समितीच्या त्या महिला स्त्री सदस्य होत्या, म्हणजे पहिल्या स्त्री सदस्य होत्या, सॉरी. स्वतंत्र भारतातील केवळ रा केरळ राज्यातून प्रतिनिधित्व करणाऱ्या त्या पहिल्या स्त्री खासदार ठरलेल्या आहेत आणि त्या लोकसभेच्या सदस्य होत्या. ओके, त्याच्यानंतर सातवी महिला आहेत बेगम एजाज रसूल, घटना समितीवरील एकमेव मुस्लिम स्त्री सदस्य होत्या, हे लक्षात ठेवा.
एकमेव मुस्लिम. अल्पसंख्याकांसाठी स्वतंत्र मतदारसंघाला त्याचबरोबर विधानसभामध्ये म्हणजे कायदेमंडळामध्ये अल्पसंख्याकांना राखीव जागा ठेवण्यास त्यांनी विरोध दर्शवला होता. म्हणजे अल्पसंख्याकांच्या रिझर्वेशनला त्यांचा विरोध होता. एकोणीसशे बावन्न साली त्यांची राज्यसभेवर निवड झालेली आहे. कोणाची? बेगम एजाज रसूल यांची. चलो पुढं, दक्ष आणि वेलायुधन. ओके, पुढच्या महिला आहेत भारतातील पहिल्या दलित स्त्री पदवीधर आणि घटना समितीतील एकमेव दलित स्त्री प्रतिनिधी. ओके, वरती रसूल पहिल्या आणि एकमेव महिला मुस्लिम स्त्री सदस्य आहेत आणि आणि वेल्लू या दोन वेल वेल्लायुधन ज्या आहेत तर त्या एकमेव दलित स्त्री प्रतिनिधी आहेत. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. याशिवाय राज्यघटनेमध्ये अस्पृश्यता गैरकायदेशीर ठरवण्याची घोषणा करण्यात यावी असा त्यांचा आग्रह होता. म्हणजे अस्पृश्यता मांडली नाही पाहिजे. त्यांनी सक्तीचं श्रम वा वेठबिगारीची तरतूद रद्द करण्यावरती भर दिला. केंद्राचं प्रबळ नियंत्रण असण्याऐवजी प्रांतांना पुरेसं अधिकार हस्तांतरित करणं आवश्यक आहे असं त्यांचं मत होतं किंवा असं त्यांनी आपलं मत नमूद केलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्णिमा बॅनर्जी उत्तर प्रदेशातल्या स्त्रियांच्या प्रभावी जाळ्यातील एक महत्त्वाच्या सदस्य होत्या. संयुक्त प्रांतांच्या प्रतिनिधी म्हणून घटना समितीत निवडून आल्या. कुठल्या? संयुक्त प्रांत. आणि कुठल्या आहेत? उत्तर प्रदेश. राज्याद्वारे आर्थिक सहाय्य दिल्या जाणाऱ्या वा राज्याच्या शिक्षण संस्थांमध्ये समुदाय वा धर्माच्या आधारावर भेदभाव केला जाऊ नये याची हमी देणारी तरतूद अधिक कठोर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे घटनेत महिला आरक्षणाला विरोध दर्शवला. बघा, मी तुम्हाला काय सांगितले सुरुवातीलाच, या पंधरा महिलांपैकी जवळजवळ आठ ते नऊ महिलांनी महिलाच्या आरक्षणाला विरोध दर्शवला आहे. ओके, याशिवाय मूलभूत हक्कांवरील निर्बंधात्मक तरतुदीबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. मूलभूत हक्कांवर जे निर्बंध घातलेले आहेत की जे वाजवी स्वरूपाचे आहेत, ओके, मागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं आहे ते, तर त्या निर्बंधाला त्यांनी विरोध केलेला आहे. त्यांची घटना समितीतील भाषणे म्हणजे समाजवादी विचारसरणीशी असलेली त्यांची बांधिलकी दर्शवतात. पूर्णिमा बॅनर्जी कोणत्या विचारसरणीच्या होत्या? सोशालिस्ट, समाजवादी, हे लक्षात ठेवा, हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ओके, त्याच्यानंतर पुढं रेणुका रे. आता या रेणुका रे ज्या होत्या त्यांच्याबद्दल आपण पाहूया. रेणुका रे एकोणीसशे चौतीस साली भारतातील स्त्रियांच्या विधिवत दुर्बलता या आशयाचा दस्तऐवज जो आहे तर त्यांनी सादर केलेला आहे. ओके, काय? भारतातील स्त्रियांची स्त्रियांच्या विधिवत दुर्बलता हा जो काय म्हणतो आपण त्याला दस्तऐवज आहे तर तो त्यांनी सादर केलेला आहे. येते लक्षात? समजलं? पुढे जाऊया. त्यांनी देखील इतर महिला सदस्याप्रमाणेच महिला आरक्षणाला विरोध दर्शवलेला आहे. अल्पसंख्याकांच्या स्वतंत्र मतदारसंघाला विरोध दर्शवत असतानाच त्यांनी अल्पसंख्याकांना पुरेसं प्रतिनिधित्व मिळावं याकरता बहुसंख्य मतदारसंघ आणि संचयी मतदानाचा पर्याय जो आहे तर तो पुढं मांडलेला आपल्याला दिसून येत आहे. ओके, चलो नेक्स्ट पुढं सरोजिनी नायडू बुलबुल ए हिंद ओके म्हणून त्या परिचित होत्या. घटना समिती समावेशक असावी अशी त्यांची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्या राष्ट्रध्वजाबाबतचा जो ठराव मांडला तर तो सरोजिनी नायडू यांनी मांडलेला होता. त्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्ष राहिलेल्या आहेत एकोणीसशे पंचवीस साली. राज्यपाल पदावर संयुक्त प्रांत नियुक्त झालेल्या एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणपन्नास पहिल्या भारतीय स्त्री ठरलेल्या आहेत. राज्यपाल पदावरती नियुक्त झालेल्या पहिल्या भारतीय स्त्री ठरलेल्या आहेत. Okay, that's it. चलो पुढं मालती देवी चौधरी. आता या यांची निवड जी आहे तर ती ओरिसातून घटना समितीवरती त्यांची निवड झाली होती, परंतु निवडीनंतर काही काळातच समितीतून बाहेर पडून गांधींबरोबर नौखालीतील हिंसाचारास प्रतिबंध करण्यासाठी त्या सक्रिय झाल्या. कुठल्या? नौखालीतील. त्रिपुरातील नामशूद्रासोबत सार्वजनिक कार्यात त्यांनी सहभाग घेतलेला आहे मालतीदेवी चौधरी. याच्यानंतर तेराव्या महिला आहेत लीला रॉय. बंगाल प्रांतातून घटना समितीवर निवड झालेल्या त्या एकमेव स्त्री सदस्य आहेत. कुठला प्रांत? बंगाल प्रांत. भारताच्या फाळणीच्या योजनेस विरोध करत समितीच्या सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे. भारताची फाळणी व्हायला नाही पाहिजे असं लीला रॉय यांचं मत होतं आणि ते झाल्यामुळे त्यांनी घटना समितीच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. रॉय यांनी बंगालमध्ये दीपाली संघ नामक गटाची स्थापना करून स्त्रियांमध्ये सामाजिक आणि राजकीय जाणीव वाढीस लागावी यासाठी प्रयत्न सुरू केले. बघा, दीपाली संघ याची स्थापना कोणी केली? लीला रॉय. कुठे केली? पश्चिम बंगालमध्ये. हे लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, स्त्रियांना खऱ्याखुऱ्या अर्थाचा पुढाकार घेता यावा या दृष्टीने समाज सुधारण्याची गरज जी आहे तर त्यांनी बोलून दाखवलेली आहे किंवा समाज सुधारण्याची गरज त्यांनी प्रतिपादित केलेली आहे. त्याच्या चौदाव्या महिला आहेत कमला चौधरी. संयुक्त प्रांतातून घटना समितीवरती निवड झाली होती. एकोणीसशे तीसच्या सविनय कायदेभंग चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग होता किंवा सहभागी झाल्या होत्या. उत्तर प्रदेशमधून लोकसभेमध्ये त्या निवडून आल्या होत्या. ओके, लोकसभेच्या सदस्य होत्या कमला चौधरी. ओके, संयुक्त प्रांतातून घटना समितीवर आणि एकोणीसशे तीसच्या सविनय कायदेभंगात त्यांचा सहभाग असल्याचं आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर शेवटच्या आणि पंधराव्या महिला राजकुमारी अमृत कौर. ओके, कपूरथळा संस्थानाच्या राजकुम राजकुमारी होत्या. कुठलं संस्थान? कपूरथळा. ओके, हे लक्षात ठेवा. याशिवाय गांधी विचारांवर दृढ विश्वास असणाऱ्या घटना समितीतील एक महत्त्वपूर्ण सदस्य होत्या. गांधी विचारांवरती दृढ विश्वास. देवदासी प्रथा, पडदा पद्धती आणि बालविवाह या तीन पद्धतींना त्यांनी कडाडून विरोध केला. एकोणीसशे सत्तावीस साली अखिल भारतीय महिला परिषदेच्या स्थापनेत त्यांनी योगदान दिलं. हे लक्षात ठेवा, अखिल भारतीय महिला परिषदच्या स्थापनेत महत्त्वाचं योगदान राजकुमारी अमृत कौर यांचं. त्यांची मध्यप्रांत आणि बेरारमधून घटना समितीवरती निवड झाली होती. कुठून? मध्यप्रांत आणि बेरार, हे लक्षात ठेवा, मध्यप्रांत आणि बेरार.
स्वतंत्र भारताच्या त्या पहिल्या महि पहिल्या आरोग्यमंत्री बनल्या. म्हणजे ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला तर स्वतंत्र भारताच्या पहिल्या आरोग्यमंत्री, ओके, राजकुमार अमृत कौर अमृत कौर त्यांनी समतेचं जोरदार समर्थन केलं, मात्र महिला आरक्षणास विरोध केला. ओके, समता पाहिजे परंतु महिलांना आरक्षण नको असं त्यांचं मत होतं, त्यांनी महिला आरक्षणाला विरोध केला. तर अशा रीतीनं भारताच्या घटना समितीतल्या या पंधरा महिला सदस्यांची माहिती मी तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यावरती सहसा जोड्या लावायला प्रश्न आलेत किंवा मग तुम्हाला मल्टी स्टेटमेंट, उदाहरणार्थ राजकुमारी अमृत कौर यांच्याबद्दल खालील विधानाचा विचार करा, मग त्याच्यात तुम्हाला चार विधान दिलेले आहेत, त्याच्यातलं बरोबर किंवा चूक तुम्हाला निवडायचं आहे. तर अशा स्वरूपाचे हे प्रश्न आलेले आहेत. जर का तुम्ही पी वाय क्यू पाहिले असतील यू पी एस सीचे प्रीचे आणि एम पी एस सीचे प्रीचे आणि M P S C objective मेन्सचे सुद्धा त्याच्यामध्ये हे प्रश्न विचारलेले आहेत. तर आता हा लेक्चर झालेला आहे, त्याच्यामुळं आता तुमच्या याच्यावरती जर का कसेही प्रश्न आले तर ते चुकायला नाही पाहिजेत. ओके, ही पी डी एफ जी आहे तुम्हाला तर व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. याशिवाय P S I R pulse नावाचा आपला पी एस I R optional आणि पॉलिटीसाठीचा एक वेगळा टेलिग्राम चॅनल बनवलेला आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला ही पी डी एफ मिळून जाईल. ओके, हे लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स, सजेशन्स असतील तर त्याही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. लेक्चर कसं वाटलं, आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.